सावंतवाडीतील शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना बावीस मे एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झाली. स्थापनेच्या दिवसापासूनच लोकनेते स्वर्गीय भाईसाहेब सावंत हे शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य होते. सहा जून एकोणीसशे शहात्तर ते सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत अध्यक्ष होते. त्यानंतर वीस जून एकोणीसशे नव्वद ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वर्गीय विकासभाई सावंत हे अध्यक्ष होते. स्वर्गीय विकासभाई सावंत हे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांचं वय सत्तावीस वर्ष होतं. शैक्षणिक संस्थांशी फारसा संबंध नसताना त्यांनी समर्थपणे शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था सांभाळली. संस्थेचा नावलौकिक वाढवला, संस्था मोठी केली. आता शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व संचालकांनी, सभासदांनी विकासभाईंचे सुपुत्र विक्रांत सावंत यांना बरोबर घेऊन पुढे जायचं आहे. विक्रांत सावंत हे उच्च शिक्षित आहे. शांतिनिकेतन ही इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या भाईसाहेब प्रतिष्ठान या संस्थेचे ते अनेक वर्ष कार्यकारी संचालक आहेत. त्यामुळे त्यांना शैक्षणिक संस्थांचा अनुभव आहे. स्वर्गीय विकासभाईंचे शिक्षण प्रसारक मंडळाबाबतचं स्वप्न विक्रांत सावंत यांना बरोबर घेऊन पूर्ण करणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरणार आहे. स्वर्गीय विकासभाई सावंत यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल डॉक्टर दिनेश नागवेकर, उपाध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ, सावंतवाडी.